नमस्कार मित्रांनो, मी अशोक मोरे, श्री चिंतामणी आयुर्वेद या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आपल्या शेतामध्ये पडीक जागेत बरेच झाडे झुडपे असे वाढलेले आपल्याला दिसून येतात. तर आपल्या शेतामध्ये हे कोणतं झाड आहे किमान याचं नाव तरी आपल्याला माहीत असणं आवश्यक आहे. बऱ्याच वेळेस शेतकऱ्यांना, आता जे नवीन शेतकरी आहेत त्यांना आपल्या बांधावर कोणतं झाड आहे हे सुद्धा माहीत होत नसतं किंवा त्या झाडाचं नाव माहीत नसतं. ते औषधी गुण जरी माहीत नसले त्या झाडाविषयी तर किमान त्या वनस्पतीचं नाव माहीत असणं हे आवश्यक आहे. तर असंच आज एक जी वनस्पती तुम्हाला मी दाखवणार आहे, तर ही सुद्धा एका शेताच्या बांधावर आपल्याला दिसलेली आहे. ही वनस्पती आहे बघा, हे ते झाड आहे आणि या झाडाचं नाव आहे महारुख. महारुख ही वनस्पती आहे. याच्या पानांचा आकार जो असतो तो आपण झूम करून बघूया. या महारुख या वनस्पतीच्या पानांचा आकार हे कडुलिंबाचे जे झाड असतात त्याचे पानं जे असतात काहीशा तशाच प्रकारची याच्या पानांचा आकार असतो, परंतु या पानाचा देठ हा हातभर असा लांब असतो. कडुलिंबाच्या पानाचा देठ हा साधारण ईदभर लांब असतो आणि या पानाचा देठ असा हातभर लांब असतो. या वनस्पतीची चवसुद्धा तशीच कडू असते आणि याची जी साल आहे त्या सालीचा वास हा दालचिनीच्या, जे दालचिनी असतो आपण मसाल्यामध्ये वापरतो त्या प्रकारे याचा सालीचा वास येतो. या झाडाचं लाकूड जे असतं ते वजनाने एकदम हलकं असतं. महारुख या वनस्पतीचे जे झाड असतं ते खूप मोठं, एखादं म्हणजे लिंबाचं झाड असतं किंवा बाबळीचं झाड, त्या प्रकारे असे याचे सुद्धा मोठमोठी झाडे हे आपोआप उगवलेले असतात. तर या वनस्पतीचे जे काय औषधी गुणधर्म आहेत तर ते औषधी गुणधर्म या व्हिडिओच्या माध्यमातून आज आपण पाहणार आहोत. आणि या झाडाचा उपयोग म्हणजे बांधकामासाठी सहसा हे लाकूड हलकं असल्यामुळे याचा बांधकामासाठी उपयोग होत नाही, परंतु जे ढोलक मृदंग असतं ते या झाडापासून खूप चांगल्या प्रकारे बनतं.
तर धनुर्वातामध्ये ज्या व्यक्तीला धनुर्वात झालेला आहे तर या पाल्याचा त्याला वाफारा जरी दिला तरी तो धनुर्वात हा नाहीसा होतो. नळबंद वायूवर या महारुखाच्या सालीचा रस गाईच्या दुधात काढावा आणि त्यात सुंठीची पूड घालून द्यायचा. त्यामुळे नळबंद किंवा वायूवर याचा चांगला उपयोग होतो. तसेच अमातिसारावर, संग्रहणी, विषमज्वर व कफज्वर यावर या महारुखाच्या सालीचा काढा करून द्यावा. नारूमध्ये महारुखाचा पाला वाटून त्याची पेंडी बांधतात. तसेच पटकी उपद्रव न होण्यासाठी महारुखाची साल बारीक न करता पाण्यात टाकून ते पाणी पित जावे. तसेच वायू असतो पोटामध्ये धरतो त्याला महारुख, त्यामध्ये महारुखाच्या पाल्याचा रस काढून तो तुपाशी द्यावा. असे याचे बरेच औषध उपयोग आहेत.